सिंधुदुर्गमध्ये भारतविरोधी घोषणा प्रकरण, निलेश राणेंच्या आदेशानंतर प्रशासनाची मोठी कारवाई. प्राजक्ता माळीच्या नृत्यावरून वाद, त्र्यंबकेश्वर देवस्थान आणि ट्रस्टची भूमिका महत्त्वाची. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भीषण अपघात, भरधाव कारच्या धडकेत दोन दुचाकीस्वार गंभीर जखमी. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी काँग्रेसचे संदीप फडतरे तर उपसभापतीपदी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बाळासाहेब शिंदे यांची बिनविरोध निवड. चाकण भागातील बहुळ गावात मध्यरात्री दरोडेखोरांचा धुमाकूळ, सशस्त्र दरोडा, प्रतिकार करणाऱ्या दाम्पत्याला चाकूने भोसकले. सासवडमध्ये गुणवंतांचा गौरव, कलाशिक्षक पुरस्कार व विद्यार्थी मार्गदर्शन सासवड मधल्या गुरुकुल करिअर अकॅडमीमध्ये पार पडला. रशिया युक्रेन युद्धावर संयुक्त राष्ट्रात ठराव, अमेरिकेच्या भूमिकेने सगळ्यांनाच धक्का. सिडकोची महागडी लॉटरी फसली, घरे परत करण्यासाठी ग्राहकांची झुंबड. फिक्सर नेमू देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कृषिमंत्री कोकाटेंना खडसावले. नेमलेले P A, P S, O S D टेम्पररीच, मुख्यमंत्र्यांना अंधारात ठेवत उसनवारी तत्वावर कर्मचारी. शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार रुपये सन्मान निधी, फडणवीसांची घोषणा. गोरेंचे ते विधान मूर्खपणाचे, साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून केलेल्या विधानावर शरद पवार यांनी फटकारलं. सोने खरेदीचा धडाका सुरूच, आरबीआयने जानेवारीत घेतले दोन पूर्णांक आठ टन सोने. सीसीआयच्या केंद्रांवर आजपासून कापूस खरेदी, तांत्रिक अडचणींमुळे ठप्प होती उलाढाल. अतिरिक्त घरभाडे भत्ता लाभ लागू करा, शिक्षक समितीची मागणी.
Sandhya live.